श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल किंवा मी तुम्हाला सांगते काय ब्लॉग आहे काय, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे आहेत मी आज सोया पुलाव किंवा सोयाबीनचं भात असं आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला दाखवते. याच्यासाठी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. काहीतरी वेगळं असं काहीतरी खायचं त्याच्यासाठी. इकडे तुम्ही बघू शकता मी मिरची अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. ही अख्खीच मिरची आहे, ती मी मधून कापून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला किती लोकांचा भात बनवायचा त्याच्यावरून मी हा असं सोयाबीनचं पॅकेट घेतलेलं आहे. याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्त. तुम्ही 2-3 वापरू शकता, जास्त कमी जास्तही. मला 2-3च लोकांचं भात बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी एकच पॅकेट वापरणार आहे. तर याच्यामध्ये अजून आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे, जिरे टाकायचे आहेत, हळद वगैरे ते सगळं आपण. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. इथे तुम्ही बघू शकता वाटाणे तुम्ही कमी करू शकता. मी वाटाण्याची दुसरी भाजी करणार आहे, त्यामुळे मी वाटाणे एकदा सोलून ठेवलेले आहेत. तुम्ही वाटाणे कमीसुद्धा करू शकता. ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे बघा, मी इकडे कांदा भाजायला टाकलेला आहे पहिल्यांदा. तर पहिला आपला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, गोल्डन कलर येऊस तर पूर्ण कांदा व्यवस्थित भाजला की मग बाकीचे आपण साहित्य टाकणार आहोत. इथे बघा कांदा भाजून झालेला आहे आणि मी कांदा एका साईडला असा सारलेला आहे. आणि ते मी वाटाणा आणि जिरे टाकलेले आहेत, कारण वाटाणे पण आपले व्यवस्थित भाजले पाहिजे तेलामध्ये. वाटाणा भाजण्यासाठी जास्त असा वेळ लागत नाही आहे. तर मी नंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडा आपल्याला मॅश होऊ द्यायचा आहे, 5 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद ॲड करणार आहोत. खडा मसाला आपण टाकणार आहोत याच्यात. मी 2 मिनटं ह्या भाज्या झाकून ठेवल्या होत्या. ते झाकून ठेवल्यामुळे काय होतं की टोमॅटो आपलं पटकन असं मऊ होतं, असं व्यवस्थित खाताना छान लागतं. तर हे बघा तुम्ही बघू शकता कलर बिलर असं छान आलेला आहे आता. आणि यासाठी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात, असं नाही आहे की हाच तांदूळ वापरला पाहिजे. तुम्ही जो घरी यूज करता खाता त्यासाठी असं कोणताही तांदूळ तुम्ही वापरा. तर इथे तुम्ही बघू शकता मी तांदूळ आणि सोयाबीन याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही कुकरला भात लावत असाल तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आराममध्ये शिजतो. तुम्ही असं माझ्यासारखं भात लावत असाल तरी मस्त व्यवस्थित थोडंसं.
वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. थोडासा भात उकळू द्यायचा आणि मग कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद कसा भातामध्ये व्यवस्थित राहील. तर गाईज, आपला पुलाव रेडी आहे. तुम्ही हे सोयाबीन बिर्याणी बोलू शकता, पुलाव बोलू शकता, नाहीतर आपल्या साध्या सरळ सोप्या भाषेत आपला सोयाबीन भात बोलायचा. तर बघा, मस्त अशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता तयार आहे. मी 3 ते 4 लोकांसाठी आराममध्ये खाऊ शकतात. तुम्ही बनवले, तुम्ही जास्त कमी प्रमाणात बनवू शकता.
हो हो, विषय खोल झाला की जुळून आला.